apa boleh kan? boleh boleh, kan? kan? boleh boleh, boleh. satu, dua, tiga, yuk ya. jalan kan? berjalan itu? jadi, kalau kita setiap, agama. ini, ya, asuh, pura-pura ini mah. foto-foto yang jadi, ya, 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 kuli, kuli, kuli. छत्रपती शिवाजी महाराज की सर्व पदाधिकारी डाका प्रमुख आहे बाकी सर्व विश्वासाने सर्व लोक पुन्हा शिवसेनेमध्ये येत आहेत खऱ्या शिवसेनेमध्ये आज तालुका प्रमुख प्रकाश म्हात्रे प्रेमाताई म्हात्रे नगरसेविका आणि आपले केशव पाटील बाकी इतर सर्वजण पदाधिकारी शाखा प्रमुख आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत मी त्यांचं मनापासून स्वागत करतो या लोकसभा निवडणुका काळामध्ये अंबरनाथमधले देखील प्रदीप पाटील काँग्रेस अध्यक्ष त्यांच्याबरोबर अनेक नगरसेवक डोंबिवली शाखेच्या गावंड ताई विवेक खामकर असे अनेक लोक दररोज प्रवेश करत आहेत आणि एका विश्वासाने प्रवेश करत आहेत काल आपण पाहिलं की राहुल गांधी इकडे होते महाराष्ट्रात आणि त्यांचेच नेते संजय निरुपम यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला अनेक विश्वासाने सर्वजण सोबत येत आहेत राज्य सरकारचं सुरू असलेलं काम अतिशय उत्तम आहे आणि शिवसेना पक्षाचं काम देखील या ठिकाणी हां या ठिकाणी सर्वजण सोबत एवढंच आहे की या सर्व लोकांना जी काही वागणूक जी आहे ती उभाटामध्ये मिळालेली वागणूक आणि आपल्या शिवसेनेमध्ये मिळणारी वागणूक याचा सर्व जो काही लेखाजोखा आहे या सगळ्या गोष्टी आज आता या प्रवेशात कारणीभूत होत आहेत आणि विकास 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 हाच आमचा अजेंडा आहे म्हणून गेल्या दोन वर्षामध्ये केलेलं काम जे आहे ते आपल्यासमोर आहे दहा वर्षात मोदी साहेबांनी केलेलं काम जे आपल्यासमोर आहे त्यामुळे लोक प्रभावित होत आहेत आणि एका विश्वासा विश्वासाने लोक येत आहेत ज्या विश्वासाने आम्ही तिकडे होतो की आमचं म्हणणं कुठंतरी ऐकून घेतलं जाईल सगळ्यांचाच तो भ्रमनिराश झालेला आहे आणि तसे शिंदे साहेब असोत किंवा खासदार श्रीकांत शिंदे साहेब असो अनेक वर्ष साहेबांबरोबर आम्ही कामं केलेली आहेत शिंदे साहेबांनी आवाज द्या द्यायचा आदेश द्यायचा आणि त्याचं आम्ही पालन क करायचं मागील दोन निवडणुका आम्ही सगळ्यांनी साहेबांसाठी काम केलेले सगळे कार्यकर्ते आहोत त्यांच्या कार्याची जाण का माहिती संपूर्ण आम्हाला आहे आणि आमच्या त्या परिसरात खरं सांगायचं तर विकासाची गंगा ह्या मागील दहा वर्षात कोणी आणली असेल ती श्रीकांत शिंदे साहेबांनीच आणलेली असेल आणि म्हणून मग अशा विकासाच्या मा मार्गाने त्या भागाला आमच्या नेणाऱ्यांचा मार्गा भागाचा ने विकास करणारे खासदार त्यांच्यापासून जास्त दिवस आम्ही अलिप्त राहू शकत नाही आणि राव राहू इच्छित नाही त्यामुळे आज साहेबांच्या आदेशाप्रमाणे आज आ, ते सांगतील ते काम आम्ही त्या भागात करू साहेब शंभर टक्के निवडून येणार आहेत फक्त रेकॉर्ड ब्रेक कित आ, किती मतांनी येतील एवढाच फट प्रश्न उरलेला आहे त्यांनी जो आदेश द्यावा साहेबांनी ते सगळे मिळून आम्ही ते कामं त्यांच्यासोबत करायला तयार माझी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतील जवळ प्रवेश करतात मी चाळीस वर्ष मी चाळीस वर्ष शिवसेनेचं काम केलेलं आहे आजपर्यंत मला मातोश्रीवर कोणी ओळखत नाही आमची मातोश्री ठाण्याचं असायचं चा। पूर्वी साहेब होते नंतर शिंदे साहेब आणि कोणी आजपर्यंत आम आम्ही नाराज आहोत आम्ही सुखी आहोत काही दुखी आहोत याची आमची कधीच कोणी दखल घेतलेली नाही आणि मग अशा परिस्थितीत आम्ही किती दिवस काढायचे श्रद्धा श्रद्धा समजा ती मात्र श्री बाळासाहेब होते बरोबर आमची श्रद्धा होतीच याच्यापुढे नुसतं श्रद्धेवर भागणार नाही पण माझ्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणीला धावून कोणी येत असेल तर आम्हाला त्यांच्या सोबत राहावंच लागेल ला। मग